नमस्कार सर्वांना. बघा शुभ संध्याकाळ. दिवस मावळायला गेलाय आणि अगरबत्ती दिवा आणि मेन म्हणजे मी आता देवपूजा केली आहे बघा. तसं दुपारी यायला आम्हाला म्हणजे वेळ झाला आणि सगळी कामं वगैरे फरशाही पुसायची होत्या, तर वेळ झाला म्हणजे गेलती कुठं तर ते मग पहिलं सांगायला पाहिजे तुम्हाला, कारण आमचे चुलते चुलत चुलते एक्सपायर झाले, त्यामुळं त्यांचं तिसरा आज होता. तर मग आम्ही माती सावडायसाठी गेलो होतो, मी आणि मम्मी गेलतो. तर मुक्कामी गेलतो काल, ह्या वेळी अजून जायचं होतं, आम्ही रस्त्यातच होतो. त्यामुळं मग तीन दिवस तरी म्हणजे व्हायला पाहिजेत पाहुण्यांना, सुतकच असतं तीन दिवस. त्यामुळे मग त्याच्या अगोदर चार पाच दिवस सुनबाई डिलिव्हरी झाली त्यामुळं पण राहिलं होतं. त्यामुळं मग आठ दहा दिवस आठ तरी दिवस होते देवपूजा म्हणजे नाही. तर मग आज मग सकाळी आली तर मला भरपूर वेळ झालता, मग यायला साडे अकरा साडे दहा आणि आंघोळी वगैरे होईपर्यंत अकरा असं होत होतं. त्यामुळं सगळ्या कसं बहिणी गा गाठी बिटी पडते, त्यामुळं यायला तिथने नगेपर्यंत टाईम झाला जास्त. म्हणून बघा देवपूजा मग मी सकाळी केलीच नाही, म्हणलं आता दुपारीच करावी देवपूजा, कारण पितांबरी वगैरे लावायची आणि असं मंदिर वगैरे पुसायचं पण होतं. तर मस्त असं झाली बघा, आता जरा फ्रेश वाटायला लागले. आठ दिवस असं काय म्हणते आंघोळ करून न केल्यासारखं वाटत होतं, म्हणजे असं पारुशासारखं मूड नसायसारखं. एकदम देवपूजा झाल्या मन प्रसन्न आणि फ्रेश असं वाटतं देवपूजा झाल्यावर. तर आज केली मग शुभम करोती वगैरे पण म्हणजे म्हटली, श्रावण पण म्हणली. आणि उद्या आहेत श्रावचा पेपर, त्यामुळे तिचं पाठांतर चालू आहे, अभ्यास चालू आहे. तर बघा मी पण म्हणजे पितांबरी लावली, तिला म्हणलं चला आपण दोघी करू, पटकन वेळ होईल, कारण जरा धूळही वगैरे बसतीच जास्त. तर बघा झालं का नाही तुमचा चहा वगैरे? तर माझा पण झाला. आणि तुळशीला वगैरे पण काय रांगोळी काढली नाही, फक्त ही करून घेतले अगरबत्ती, आपलं दिवा लावून हळदी कुंकू साखरेचं नैवेद्य लावून. आणि आज भट्टी पण भरपूर होती बघा, एवढी मशनीलाच लावली होती पण अजून बाहेर वाळते, एवढे गाठलं पण ठेवले हे करून. आणि इकडं बघा बाहेर अजून वाळतेत कपडे, तर थोडी थोडी मशनीतून काढलेली सुकलेली होती. तर इकडं देवाबत्ती वगैरे लावले आज लवकरच. आणि कोण आले बघा, आमचे फादर आलेत, आमचे पप्पा आले ते बघा आज लवकर आले. तर वाजलेत साडेसहा, तर लवकर आले आज.
अजून म्हणलं जरा हो.
होय, कसं काय आला म्हणलं, मला वाटलं कुठं जायचं आहे. बसाई. तर चला श्राव बसले बघा इकडं अभ्यास करते, तर बाहेर बसले अभ्यासाला. मग काय पप्पा?
काय नाही, बरं आहे.
होय, तर आलेत पप्पा, आता बघूया आता पप्पा काय म्हणतात आमचं. आणि मला भाजीत बनवायचं आहे, भा म्हणजे हे बनवायचं आहे आपलं वाटाण्याच्या शेंगा आणलेत.
सावित्रा आज तिकडं बसले रे. वाटते काय?
शांत वातावरणात बसले ते अभ्यासाला बघा. वाटाण्याच्या शेंग्याचं म्हणजे काय म्हणते श्राव, काय बनवायचं आपल्याला?
मटार.
मटार काय?
बर.
पुलाव बनवायचा आहे. तर मग तांदूळ नव्हतं संपलं, तर म्हणलं श्राव आणजा तांदूळ. आणि आमची सगळी बघा तिथली जी काय गुलाबाची झाडं होती ना, तर कळ्या आलेत का श्राव, तर पूर्ण असे सगळे भरपूर फुटले ती. खाली पण जे आहे ना तुळशीपाशी खाली बोल, हां मग तेच की कळीच आहे ना तिकडचं पण बघा त्या साईडचं तुळशीच्या बो ह्याच्यातलं छोटं प काहीच राहिलं नाही त्याला पानं बिणं, तर त्याला भरपूर असं फुटले. तर चला मग आता मी ती बनवणार आहे. आमचं पप्पा काय काय म्हणते तर बघूया. मम्मी काय करते? ती वारली वाटते ना आजी अजून दुसरी.
वारली बाबा. काय झालं कोणता म्हातारी.
तर आमच्या चुलती पण बघा, अगोदर आमची चुलती वारली होती, चुलत चुलती जे की त्यांचे म्हणजे मिसेस, आणि त्या भरपूर दिवस झाले वारले. त्यांना पाच मुलं आहेत, तीन मुली दोन मुलं आहेत. आणि त्या आमच्या काकी किती भरपूर दिवस झालं, वीस एक वर्ष झालं असेल आता, किंवा सतरा अठरा तर झाले असतील, एवढं कन्फर्म नाही, पण भरपूर दिवस झालं. एकाही मुलीचं मुलाचं लग्न झालं नव्हतं, फक्त मुलीचं लग्न दहा बारा दिवसावर आलं होतं आणि त्यावेळेस ते एक्सपायर झाल्या होत्या. त्यामुळं आता हे वारले. तर आता मुलं बघा फुरकी झाली. असं म्हणजे आईवडील एक जरी पा आईवडिलापैकी एक जरी नसलं तरी माणसाला कसंही वाटतंय. आणि आता हे दोघं पण नाहीत, मुलं तर अजून एका मुलाचं लग्न व्हायचं, तीन मुलींचं एका मुलाचं झाले. तर तो असतो जर्मनीला शिकायला, म्हणजे शिकायला नाही, जॉबला आहे आता जर्मनीला. आधी शिकायला होता, जॉबला लागले चांगल्या, नर्सिंगमध्येच काहीतरी त्याचं जॉब आहे, कोणतं आहे मला माहीत नाही, पण आहे चांगला जॉब. आणि बघा आता तो त्याचं पण अजून म्हणजे आहेच की आईवडिलाशिवाय काय सगळं अपुरंच असतंय. तर नाही तर आता वाईट वाट वाईट झालं, असं नाही व्हायला पाहिजे. आणि चांगलं होतं अजून काय त्यांचं वय का काय, तर खूप वाईट झालं. असं कोणाच्याच बाबतीत घडू नये असं वाटतं, कारण जायचं तर सगळ्यांनाच आहे, पण सगळं पार पाडून गेलं तर कोणालाच मागंही नाही ना, आईवडिला जागा कोणच घेऊ शकत नाही. तर श्राव काय बडबडते. तर चला, तर आता रात्री मुक्कामी होतो मग आमिरच्या माझ्या आमच्या मोठ्या घरी होतो, आमच्या मोठ्या म्हणजे आमच्या दादांच्या घरी, जे की आमच्या आमिर मोठी आई सगळे. रात्री मी काय मोबाईल नेला नव्हता, नाही शूट घेणार होते, पण आपण गेलोय कशाला, त्याच्यामुळे नको म्हणलं घ्यायला. तर असं मग काहीच होतं. तर रात्र तशीच उजडली तिथं, जेवण वगैरे, उपवास होता कालचा तिथं सोडला. मग जायला वेळ झाला, सारखा फोन यायला लागला. परत मग पहिला मग दुसऱ्या दोन नंबरच्या काकाच्या घरी गेलो, बसलो, बोललो आणि मग सात साडेसातला तिथं गेलो खाली, कारण वस्त्या लांब लांब अशा आहेत. तिथं गाडी लावली आणि भावाने दुसऱ्या त्या भावाने सोडलं खाली आम्हाला. आणि आमचं पण घर, आमची जमीन तिथंच आहे, फक्त आमच्या नावे नाही, त्यामुळे मग आम्ही तिथं गेलो आणि राहिलं, मुक्काम केला, गप्पा मारल्या, सगळ्या गोष्टी गप्पा सगळ्या झाल्या, जेवण वगैरे करून मग झोपायला भरपूर असा वेळ झाला, कारण माहेरी गेल्यावर वेगळंच असते आणि सगळे जमा झाल्यावर कसं जरा ह्याचं तुझं पहिल्याच्या गोष्टी सगळं आठवतं लहानपणीचं वगैरे. तर असंच काहीतरी बघा, तेवढंच चांगलं बरं वाटलं, कारण मी कुठं जातच नाही, त्या जायला पण भेटत नाही, त्याच्यामुळं गेलो, ह्याने पण जा म्हणल्यामुळं, नाहीतर मी लवकर आम्ही साडेपाच पावणे सहाला इथून जाणार होतो पहाटे. पण आता कसं झालं, जास्त थंडी पडायला लागली, यात्रा वगैरे असते त्यामुळे थंडी असते असं म्हणतात, त्यामुळं सकाळी लय गार लागलं असतं. मग नाही गेलो, मुक्कामी गेलो, ते लय चांगलं वाटलं, कारण बोलाय बसायला सगळ्यांना भेटलं. तर असं होतं. मग तिथून आलो, वेळ पण झाला आणि वस्तीवर असल्यावर कसं पटकन होत नाही तिथला कार्यभाग सगळा, म्हणजे माती सावडण्याचा वगैरे, कावळाही <laughs> येत नाही तिथं. खरं खरं ही दुःखाची गोष्ट आहे, कावळाच येत नाही तिथं पिंड शेवायला पिंडाला. त्याच्यामुळं वेळ झाला भरपूर. परत गाय आणली, गायनं पण नाही घास शिवला, मग असं जास्त वेळ झाला लय. मग आम्हाला पण यायला वेळ झाला. मग माझा मूडच गेला देवपूजा वगैरे करायचा. वेळ दु दुपारी वगैरे नाही करायची, एकतर मुहूर्त आहे देवाचे, सकाळी सकाळी तर ब्रह्ममुहूर्तावर किंवा मग आठ नऊच्या दरम्यान, नाहीतर मग डायरेक्ट संध्याकाळी दिवस मावळे ह्यावेळी. तर मग आपण ह्यावेळी करू देवपूजा. पहिल्यांदाच केली पण छान वाटते. नाही केली असती तर लय वेगळं वेगळं बघू वाटलं नसतं, म्हणून म्हणलं काही पण करायचं मग करायचं. मग फरशी वगैरे पुसली आणि मग परत मग हे केलं, देवपूजा वगैरे करून घेतली. काय गं बाळा, बरोबर लाईट लावायची. तर चला मग आता असंच आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, कारण व्हिडिओ ही मोठा होतोय, कारण दुसरा व्हिडिओ घेणार आहे मी फुलाचा, शॉर्ट व्हिडिओ घेईन. तर कालच मग मंडई वगैरे आम्ही आणली होती आणि मंडई आणून सगळं म्हणजे जिकडं तिकडे करून दोन तीन आठवडे झालं मंडई आणली नव्हती. मग पप्पांनी पण आणले नव्हते. पप्पा काल गेले, परवा गेले, म्हणजे चुलता वारलं म्हणून तिकडं, तर ते आले काल आले बारा एक साडेबारा वाजले. त्याच्यामुळं मग बाजारला गेले नाहीत ते. मग मी त्यांचा बाजार आणला, आम्ही दोघं गेल्यामुळं त्यांची मंडई मी आणली आणि आमची पण आणली, असं झालं. त्यामुळे भरपूर ओझं झालं होतं, भरपूर वेळ झाला. मग सगळं सोडून निवडून सगळं ठेवण्यासाठी वेळ गेला. तिथून मग चार पाच वाजता आपलं स्वयंपाक वगैरे थोडाफार बघून मग श्रावला नको वाटत होतं जायला, नको म्हणायचे जायला, पण मी गेले तशीच, कारण जाणं महत्त्वाचं आहे, सगळं बघितलं बघणं महत्त्वाचं आहे. आपण गेलो आलो तरच सगळं आहे, नाहीतर काय नाही. त्याच्यामुळं जाणं येणं महत्त्वाचं आहे, सुखात दुःखात सगळीकडे सहभागी होणं महत्त्वाचं आहे. आपलं तुमचं आमचं सगळं आपलं म्हणजे म्हणणं महत्त्वाचं आहे, कारण माणसाच्या जीवनात दुसरं काहीच नाही. माझं तुझं माझं म्हणणं हेच एवढं न्यायचं जाताना बघा, काहीच न्यायचं नाही. एकामेकाला गेल्याशिवाय आल्याशिवाय, एकामेकाला धावून गेल्याशिवाय म्हणजे काहीच अर्थ नाही म्हणजे असं हे राहण्यापेक्षा. त्यामुळं सगळेच एकत्र राहणं महत्त्वाचं, मन मिळून राहणं चांगलं. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्कीच कमेंट करून. तर आता भात वगैरे बनवायचा आणि तर चला मग बाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ अजून एकदा.
पैसे घेऊन
तर इथं पप्पा बसले तर काय आमचं बघू किती फ्रेश वाटते इथं. तुम्ही बाहेर का बसलाय?
शाळा ये म्हणली.
होय. <laughs>